नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो वास्तुशास्त्रानुसार घराचे मेन गेट कोणत्या दिशेला असावे त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जाणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती वास्तुशास्त्राविषयी माहिती सांगितली जाते, कन्स्ट्रक्शन विषयी माहिती सांगितली जाते, त्यामुळे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, तुमच्या घराची मेन बाजू जर पूर्वेकडे असेल तर घराचं मेन गेट तुम्ही कुठे करू शकता. मित्रांनो, पूर्व दिशा, ईशान्य कोन आणि आग्नेय कोन. मित्रांनो, तुमच्या घराचं जे टोटल माप आहे त्या मापाचं नऊ भाग करायचा आहे. मी उदाहरणासाठी टोटल माप मित्रांनो नव्वद फूट आहे, तर आपण त्याचं दहा दहा फुटाचं नऊ भाग केलेलं आहे. आता तुमच्या घराचं माप तुम्ही बघू शकता किती आहे, पन्नास फूट असेल, साठ फूट असेल, सत्तर फूट असेल, ऐंशी फूट असेल, किती जरी फूट असेल त्याचं तुम्हाला नऊ भाग करायचा आहे, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल मित्रांनो, समजले. आता मित्रांनो, जो ईशान्य कोपरा आहे, ईशान्य कोपऱ्यामध्ये जे एक ते दोन नंबर भाग आहेत येथे मित्रांनो तुम्ही घराचे मेन गेट करू नका. तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर, सहा नंबर, सात नंबर येथे तुम्ही मित्रांनो घराचे मेन गेट कुठेही करू शकता. हिरव्या कलर मध्ये जे दिलेलं आहे बरोबर तिथे तुम्ही मेन गेट करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण एक नंबर आणि दोन नंबर आहे येथे करू नका. आणि आठ आणि नऊ नंबर आहे येथे मित्रांनो शंभर टक्के तुम्ही पूर्वेकडे आग्नेय कोपऱ्यात आठ आणि नऊ नंबरचा जो कोपरा आहे तिथे मित्रांनो घराचे मेन गेट कधीही करू नका. शक्यतो तुम्हाला जर जागा नसेल येथे तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर, सहा नंबर, सात नंबर मध्ये जागा नसेल मेन गेट करण्यासाठी तर तुम्ही एक नंबर, दोन नंबरला सुद्धा मेन गेट करू शकता. पण आठ आणि नऊ नंबर मध्ये घराचे मेन गेट कधीही करू नका. समजलं का मित्रांनो? तुमच्या घराचे जे टोटल माप आहे त्याचं तुम्हाला नऊ भाग करायचे आहे. नऊ भाग केल्यानंतर तुम्हाला सर्व गोष्टी व्यवस्थित लक्षात येईल मित्रांनो, समजले. रेड रेड कलर मध्ये जे दिलेलं आहे तिथे घराचं मेन गेट करू नका. जिथे तुम्हाला हिरव्या कलर मध्ये बरोबर दिलेलं आहे तिथे तुम्ही घराचे मेन गेट करू शकता. आणि इथे जे पिवळ्या कलर मध्ये दिलेलं आहे इथे मित्रांनो जर इथे जागा नसेल तुम्हाला जर पूर्वेकडे मेन गेट करण्यासाठी हिरव्या कलर मध्ये तीन, चार, पाच, सहा, सात आठ नंबर मध्ये जागा नसेल तर शक्यतो इकडे करू शकता ईशान्य कोन मध्ये, समजले मित्रांनो. आता जर दक्षिणेकडे जर तुमचं घराचं मेन बाजू असेल मित्रांनो, घर दक्षिणेकडे जर मेन बाजू असेल तर मित्रांनो तुम्ही मेन गेट कुठे करू शकता. येथे सुद्धा आपण टोटली एक, दोन, तीन, चार, पाच टोटली मित्रांनो नऊ भाग केलेले आहेत, समजले. हा मित्रांनो आग्नेय कोन आहे, हा हा मित्रांनो नैऋत्य कोन आहे. मित्रांनो नैऋत्य कोन मधले जे एक, दोन, तीन, चार, पाच नंबर आहे मित्रांनो येथे मित्रांनो इथे मित्रांनो घराचे मेन गेट कधीही करू नका. सहा आणि सात नंबर आहे येथे तुम्ही घराचे मेन गेट करू शकता. आणि आठ नंबरला एक जागा आहे पण तिथे तुमचे मेन गेट तुमच्या साईजनुसार किती माप आहे ते बघू शकता. जर इथे मेन गेट बसत असेल तर करू शकता, पण तुम्हाला सात आणि सहा नंबर येथे तुम्ही मेन गेट करण्यासाठी सर्वात बेस्ट ठिकाण आहे मित्रांनो. समजले? दक्षिणेकडे फक्त एक दोन तीन चार पाच येथे मित्रांनो घराचे मेन गेट कधीही करू नका, जे रेड कलर मध्ये दिलेले आहे तिथे. समजले का? आता त्यानंतर ना जर पश्चिमेकडे पश्चिमेकडे जर तुमचं घराचं मेन बाजू असेल तर येथे सुद्धा आपण नऊ भाग केलेले आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ भाग टोटल केलेले आहेत. आता मित्रांनो जे एक नंबरचा जो भाग आहे नैऋत्येकडचा, एक नंबर दोन नंबर तीन नंबर येथे मित्रांनो मेन गेट करू नका. चार पाच सहा सात येथे मित्रांनो घराचे मेन गेट करू शकता. सर्वात बेस्ट ठिकाण आहे, हिरव्या कलर मध्ये जे दिलेलं आहे ते सर्वात बेस्ट ठिकाण आहे पश्चिमेकडे. आणि वायव्येकडील नऊ आणि आठ नंबर आहे मित्रांनो. येथे तुम्हाला जर जागा नसेल इथे पश्चिमेकडे सात सहा पाच चार इथे जागा नसेल तर शक्यतो तुम्ही इथे करू शकता नऊ आणि आठ नंबर मध्ये. पण पश्चिमेकडे सर्वात बेस्ट ठिकाण सात सहा आणि पाच ठिकाण आहे मित्रांनो चार. समजले का? चार ठिकाणी तुम्ही मेन गेट कुठेही करू शकता. आता उत्तरेकडे मित्रांनो, उत्तरेचा जो कोपरा आहे ईशान्य कोपरा आहे आणि हा वायव्य कोपरा आहे मित्रांनो. याचे सुद्धा आपण चार भाग केलेले आहेत, एक दोन तीन चार पाच, टोटली नऊ भाग केले आहेत मित्रांनो. आता जो वायव्यमध्ये जे दोन भाग आहेत नऊ आणि आठ येथे करू नका मित्रांनो. सात सहा पाच चार तीन येथे मित्रांनो तुम्ही घराचे मेन गेट करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. दोन आणि एक येथे करू नका शक्यतो. या तुम्हाला मधल्या ठिकाणी जर जागा नसेल तर एक दोन मध्ये किंवा आठ नऊ मध्ये करू शकता. पण सर्वात बेस्ट ठिकाण उत्तरेकडे मेन गेट करण्यासाठी तीन चार पाच सहा सात. समजले का मित्रांनो? अशा प्रकारे तुम्ही वास्तुशास्त्रानुसार घराचे मेन गेट करू शकता. तुमच्या घराची माप किती आहे ते बघा, माप जेवढे असेल त्याचे तुम्ही नऊ भाग करू शकता. नऊ भाग केल्यानंतर तुमच्या सर्व गोष्टी व्यवस्थित लक्षात येतील. समजले का मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.